नमस्कार, हवामान अंदाज या यूट्यूब चॅनलवरती मी आशिष राऊत तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत करतो. राज्यात जोरदार पावसाची शक्यता आपल्याला पाहायला मिळणार आहे. कोणत्या ठिकाणी पाऊस पडणार आहे सविस्तर अपडेट पाहणार आहोत. त्यापूर्वी चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा व नोटिफिकेशन बेल ऑलवरती टाका. जे सबस्क्राईब करतील त्यांना रोजची रोज हवामानाचे अपडेट पाहायला मिळेल. तर चला पाहूयात आता सविस्तर अंदाज. जर पाहायला गेलं तर चक्राकार स्थिती राज्यात आपल्याला पाहायला मिळत आहे. कुठे मुसळधार तर कुठे अतिवृष्टीसारखा पाऊस आपल्याला पाहायला मिळत आहे. राज्यामध्ये आता पुन्हा एकदा पावसाचा जोर आपल्याला पाहायला मिळणार आहे. तसेच पाहायला गेलं तर अमरावती, नागपूरच्या भागात देखील आज रात्रीला पाऊस राहणार आहे, तर उद्या देखील पावसाची शक्यता आहे. अमरावतीचा भाग असेल, इकडे पाहू शकता करंजाचा भाग आहे, याही ठिकाणी मध्यम ते जोरदार पाऊस राहील. पुसद, उमरखेड, किनवट, हिमायतनगर, बसमत, भोकर, नांदेड तसेच या ठिकाणी आपल्याला मध्यम ते जोरदार पाऊस राहील. तसेच परभणीच्या भागामध्ये जोरदार पावसाचे आगमन होणार आहे. परभणी जिल्ह्यामध्ये पाथरी, सेलू, जिंतूर या ठिकाणी 1 ते 2 तासात चांगला पाऊस होईल. काही ठिकाणी आता सुरुवात देखील झालेली असेल. मध्यम ते मुसळधार पावसाची हजेरी जी आहे ती या ठिकाणी लागणार आहे. तसेच जर पाहायला गेलं तर पूर्णा, गंगाखेड, परळीचा भाग आहे, याही ठिकाणी पावसाची हजेरी लागणार आहे. तसेच पाहायला गेलं तर बीड जिल्ह्यात माजलगाव, तसेच इकडे पाहायला गेलं तर पैठण, छत्रपती संभाजीनगर, जालना, लोणार, सिल्लोड, चिखली मध्यम ते जोरदार पाऊस आपल्याला पाहायला मिळू शकतो. तसेच खेड, जुन्नरचा, पुण्याचा भाग असेल याही ठिकाणी पावसाची शक्यता राहणार आहे. काही ठिकाणी पावसामुळे नदी नाल्यांना पूर आलेला आहे, तर काही ठिकाणी जे आहे ते शेत जे आहे ती खरडून गेल्याची स्थिती आपल्याला पाहायला मिळालेली आहे. तसेच पाहायला गेलं तर कोल्हापूर, सांगलीच्या भागात, राजपूर, रत्नागिरी या ठिकाणी मध्यम ते जोरदार पाऊस राहील. विटा, वडूज, कोल्हापूर, सांगली, सातारा, सोलापूरच्या भागात देखील पावसाची शक्यता पाहायला मिळणार आहे. तसेच इकडे बारामतीच्या भागात आज मध्यम ते जोरदार पाऊस राहणार आहे. शिरपूर, नाशिक, मनमाड, मालेगाव, साक्री, धुळेचा भाग असेल, शिरपूरचा भाग असेल, मध्यम ते जोरदार अशा पावसाची हजेरी आपल्याला पाहायला मिळत आहे. काही ठिकाणी जोरदार पावसाचं आगमन देखील झाल्याचं दिसून येत आहे. रात्री जोर आणखीन चांगला पाहायला मिळणार आहे. ही शक्यता आपल्याला सकाळी देखील पाहायला मिळू शकते. प्रत्येक अपडेटसाठी चॅनल सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.